कधी मैत्री, कधी भांडण, कधी तह तर कधी परिस्थितीनं लादलेली तडजोड अशी अनेक वळणं सातारा आणि कोल्हापूर संस्थांच्या संबंधांनी घेतली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर सुरू झालेली ही घटनांची मालिका पुढे अनेक दशक चालूच राहिली. ताराराणीबाई साहेब, राजाराम महाराज, साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज अशी अनेक व्यक्तिमत्व या इतिहासाच्या पटावर महत्त्वाची भूमिका बजावून गेली. हा इतिहास आपण थोडक्यात समजून घेऊ. त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागणार आहे, ती म्हणजे साताऱ्याचे शाहू महाराज आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज हे दोनही व्यक्तिमत्व वेगवेगळे आहेत. दोघांचाही काळ वेगवेगळा आहे, त्यामुळे ती गल्लत जी झालेली आहे ती टाळली पाहिजे. आणि त्याचबरोबर आता छावाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास परत एकदा आपल्याला एका भावनिक टप्प्यावर नेऊन उभा करतोय. पण मग संभाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्याचं काय झालं हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. तर याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन 1680 साली रायगडावर झालं. संभाजी महाराज आणि राजाराम महाराज हे त्यांचे पुत्र. संभाजी महाराजांच्या आई सईबाई आणि राजाराम महाराजांच्या आई सोयराबाई या होत्या. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज राज्यकारभार पाहू लागले. 1689 साली औरंगजेबाच्या कैदेत त्यांचा मृत्यू झाला. यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा शाहू यांनाही औरंगजेबाने कैद केलं होतं. संभाजी महाराजांच्या निधनानंतर राजाराम महाराज काही काळ महाराष्ट्रात राहिले आणि ते तामिळनाडूतून जिंजी इथल्या मराठी स्वराज्याच्या मुलखात गेले. तेथून ते महाराष्ट्र आणि जिंजीचा कारभार रामचंद्र पंत अमात्य बावळेकर, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्या साहाय्याने चालवत होते. तेथे 8 वर्ष राज्यकारभार केल्यानंतर 1698 साली ते महाराष्ट्रात परत आले. त्यानंतर त्यांच्या मृत्यूपर्यंत 1700 पर्यंत ते महाराष्ट्रातच होते. वयाच्या 30व्या वर्षी त्यांचं सिंहगडावर निधन झालं. राजाराम महाराज यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी ताराराणी यांनी आपला मुलगा शिवाजी दुसरा यांना गादीवर बसून राज्यकारभार सुरू केला. ताराराणी या हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. त्यांना महाराणी ताराबाई असंही म्हटलं जात होतं. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत सांगतात, राजाराम महाराज यांना शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून सुटून परत येतील आणि ते राज्यकारभार सांभाळतील असं त्यांना वाटायचं. मात्र ताराराणी यांचं मत काहीतरी वेगळंच होतं. हे राज्य नवं आहे, राजाराम महाराजांनी मिळवलेलं टिकवलेलं आहे अशी त्यांची भूमिका होती. 1707 साली औरंगजेब बादशहाचं निधन झाल्यानंतर शाहू महाराजांची सुटका झाली. आता शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यामध्ये राजगादीवरून वाद सुरू व्हायला लागला. शाहू महाराज सुटून आल्यानंतर ताराराणीच्या पक्षातले अनेक सरदार बाहेर पडून तिकडे जाऊन मिळायला लागले. यामुळे शाहू महाराजांचं पारडं अधिक अधिक जड होऊ लागलं. अखेर धनाजी जाधव शाहूंच्या पक्षात गेल्यानंतर सर्व परिस्थिती पालटली. शाहू महाराजांनी ताराराणीच्या ताब्यातील पन्हाळ्यावर हल्ला केला.
त्यानंतर ताराराणी काही काळ रांगणा किल्ल्यावर गेला. 1708 साली शाहू महाराजांची साताऱ्यात सत्ता स्थापन झाली. काही काळानंतर ताराराणी यांनी पन्हाळा, विशाळगड पुन्हा जिंकून घेतले आणि 1710 साली कोल्हापूरच्या राज्याच्या पन्हाळ्यावरती पाया रचला. त्यामुळे एका स्वतंत्र राज्याची निर्मिती झाली. पन्हाळ्यावर त्यांनी आपले पुत्र शिवाजी दुसरे यांना गादीवर बसून तिथला कारभार सुरू केला. पन्हाळ्यावरचा त्यांचा वाडा आजही सुस्थितीत उभा आहे. पण हे सगळं काही आलबेल सुरळीत चालणार नव्हतं. 1714 पर्यंत ही स्थिती कायम राहिल्यावर राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी त्यांचे पुत्र संभाजी दुसरे यांनी अचानक ताराराणींना बाजूला करून राज्यकारभार हातात घेतला. ताराराणी आणि शिवाजी दुसरे यांना पन्हाळ्यावर नजरकैदेत ठेवण्यात आलं. नजरकैदेतच शिवाजी यांचा 1727 साली मृत्यू झाला. त्यानंतर ताराराणी साताऱ्याला शाहू महाराजांच्या आश्रयाला गेल्या. 1731 साली शाहू महाराज आणि कोल्हापूरचे संभाजी दुसरे यांच्यामध्ये वारणेचा तह झाला. वारणा नदीच्या उत्तरेस शाहू महाराज यांचे सातारा संस्थान आणि दक्षिण संभाजी यांचे कोल्हापूर संस्थान अशा दोन राजगाद्या तयार झाल्या. साताऱ्यामध्ये शाहू महाराजांनंतर वारस नसल्याचे चित्र स्पष्ट होताच ताराराणी यांनी रामराजा किंवा राजाराम दुसरे हा आपला नातू आहे, म्हणजेच थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट वंशज आहे असं सांगून त्यांना सत्तेवर बसवण्यास शाहू महाराजांना राजी केलं. शाहू महाराजांच्या निधनानंतर रामराजे साताऱ्याचा कारभार चालवू लागले. रामराजे काही काळानंतर पेशव्यांच्या सल्ल्यानुसार वागत असल्याचं लक्षात आल्यावर ताराराणी यांनी रामराजाला 1750 साली तो खरा वारसदार नसल्याचं सांगत कैदेत टाकलं आणि कारभार स्वतःच्या हाती घेतला. पण पेशव्यांनी सैन्यबळाचा वापर केल्यावर पुन्हा कारभार त्यांना सोडून द्यावा लागला. 1761 साली ताराराणी यांचा साताऱ्यातच मृत्यू झाला. म्हणजे अशा पद्धतीने ज्या ताराराणी यांनी कोल्हापूर संस्थानासाठी आटोकाट प्रयत्न केले त्या राणीचा साताऱ्यात मृत्यू झाला. परंतु कोल्हापूर संस्थानात आपला वंश राजगादीवर येण्याऐवजी सातारा संस्थानात आणण्यात त्या यशस्वी झाल्या. ताराराणी यांचे कौतुक जदुनाथ सरकारांनीही करून ठेवलंय. रामचंद्र पंत अमात्य बावळेकर यांचे वंशज नील पंडित बावळेकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ताराराणी एक आक्रमक राजकारणी होत्या. त्यांना राजकारण चांगल्या पद्धतीनं अवगत होतं, म्हणूनच त्या राज्यकारभार करू शकल्या आणि पेच प्रसंगात मार्ग काढू शकल्या. 1777 साली रामराजे यांचं सुद्धा निधन झालं. त्यांनी शाहूराजे दुसरे यांना दत्तक घेतलं होतं. प्रतापसिंह यांचे ते पुत्र होते. 1818 साली मराठा साम्राज्य संपुष्टात आलं, पण साताऱ्यामध्ये प्रतापसिंहांना नव्यानं राजपदावर स्थापन करण्यात आलं.
25 सप्टेंबर 1819 मध्ये इंग्रज आणि प्रतापसिंह यांच्यामध्ये एक करार झाला, असं जेम्स कॅनहॅम ग्रेट डफ या पुस्तकात डॉक्टर अ. रा. कुलकर्णी यांनी लिहून ठेवलंय. सप्टेंबर 1839 मध्ये प्रतापसिंह यांना इंग्रजांनी पदच्युत केलं. त्यानंतर ते वाराणसीला जाऊन राहिले. त्यांच्यानंतर त्यांचे भाऊ आप्पासाहेब म्हणजे शहाजी राजांचे साताऱ्याची सूत्र सांभाळू लागले. 1849 साली साताऱ्याच्या राज्याचा खालसा झाला. याच भोसले घराण्याचे सध्या उदयराजे भोसले हे वंशज आहे. तिकडे संभाजीराजे दुसरे कोल्हापूरचा कारभार पाहत आहे. संतती नसल्यामुळे त्यांनी शिवाजी दुसरे यांना दत्तक घेतलं होतं. हे शिवाजी दुसरे 1762 ते 1813 असे 51 वर्ष कोल्हापूरच्या गादीवर होते. त्यानंतर 1838 पर्यंत संभाजी व शहाजी या दोन भावांनी कोल्हापूरची गादी सांभाळली. त्यानंतर शहाजी यांचे पुत्र शिवाजी तिसरे यांनी 1666 पर्यंत राज्यकारभार केला. त्यांनी राजाराम यांना दत्तक घेतले. हे राजाराम महाराज 1870 साली इटलीमध्ये वारले. त्यांनाही पुत्र नसल्यामुळे शिवाजी चौथे यांना दत्तक देण्यात आले. त्यांचा 1883 साली मृत्यू झाला. शिवाजी चौथे यांच्या निधनानंतर कागलकर घाटगे घराण्यातून यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आले. तेच राजश्री शाहू महाराज म्हणून पुढे ओळखले गेले. जातीभेदाविरुद्ध त्यांनी दिलेला लढा, शिक्षण, समाजोपयोगी व्यवस्था, आरोग्य सुविधा या क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य इतिहासात आजही अजरामर झालेलं आहे. राजश्री शाहू महाराजांचे 1922 साली निधन झाले. त्यानंतर त्यांचे पुत्र राजाराम महाराज कोल्हापूरच्या गादीवर आले. 1940 पर्यंत त्यांनी कोल्हापूरचा राज्यकारभार सांभाळला. त्यानंतर 1946 पर्यंत शिवाजी हे कोल्हापूरचे राजे होते. ते साताऱ्याच्या भोसले घराण्यातून दत्तक आले होते. त्यानंतर देवास संस्थानच्या पवार घराण्यातून शहाजी दुसरे दत्तक आले. 1983 साली त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर नागपूरकर भोसले घराण्यातून दत्तक आलेले शाहू महाराज दुसरे यांनी पुढची धुरा सांभाळली. शाहू महाराज दुसरे यांचे संभाजीराजे आणि मालोजीराजे हे दोन पुत्र आहेत. त्यापैकी मालोजीराजे छत्रपती यांनी 2004 साली विधानसभेची निवडणूक लढून विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. संभाजीराजे छत्रपती यांचा जन्म 11 फेब्रुवारी 1971 रोजी झाला. त्यांचे शिक्षण कोल्हापूर आणि राजकोट येथे झाले. त्यांनी 2009 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे लोकसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यावेळी त्यांना यश आले नाही. असंच काय तर एकंदरीत या संपूर्ण मराठा साम्राज्याचा आणि भोसले घराण्याचा इतिहास आहे. संभाजी महाराजांनंतर अशा पद्धतीनं मराठ्यांचा कारभार अशाच पद्धतीनं सुरू राहिला. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.